नमस्कार. राज्यात पुढील चोवीस तासात हवामानाची स्थिती कशी राहील हे पाहूया. सर्वप्रथम दक्षिण भारतातील महत्त्वाच्या हवामान स्थितीबद्दल माहिती घेऊया. तामिळनाडूच्या दक्षिणेकडील भागांमध्ये चक्राकार स्थिती आहे आणि या स्थितीमुळे श्रीलंका आणि दक्षिण भारतात पाऊस वाढणार आहे. आज बंगळुरातही पावसाचा अंदाज वर्तवण्यात आलाय. महाराष्ट्रात कमी दाबाचा पट्टा मध्य महाराष्ट्र आणि मध्य प्रदेशातून उत्तर प्रदेशापर्यंत विस्तारलाय. त्यामुळे मध्य महाराष्ट्राच्या काही भागात मेघगर्जनेसह पावसाचे ढग विकसित होतील. विदर्भातही चक्राकार स्थितीमुळे बाष्प दक्षिणेकडील भागात पोहोचत असून विदर्भातील काही भागात पावसाची शक्यता आहे. कोल्हापूर, सांगली, सातारा, पुणे, रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि रायगड घाटाच्या आसपासच्या भागात गडगडाटासह पावसाचा अंदाज आहे. स्थानिक वातावरण तयार झाल्यास ठाणे, पालघर, नाशिक, नंदुरबार, धुळे, जळगाव, सोलापूर, धाराशिव, लातूर आणि नांदेडच्या दक्षिण भागातही गडगडाट होऊ शकतो. गडचिरोली, चंद्रपूरच्या काही भागात मेघगर्जनेसह पावसाची शक्यता आहे. विशेषतः गडचिरोलीच्या दक्षिणेकडील एटापल्ली, हिरी, सिरोंचा या भागात पाऊस पडेल. नागपूर, भंडारा, वर्धा, यवतमाळ, नगर, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड आणि अमरावतीच्या उत्तरेच्या भागात स्थानिक वातावरण तयार झाल्यास गडगडाट होऊ शकतो. नवीन अपडेट मिळवण्यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.